जालन्यातल्या पिरपिंपळगाव येथे शाळकरी विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांनी केलं रास्ता रोको आंदोलन. पिरपिंपळगाव येथील लालबहादूर शास्त्री शाळेचे शिक्षक सिद्धार्थ मोरे यांची बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी विद्यार्थी आणि त्यांचे पालक रस्त्यावर. मोरे सर आम्हाला खूप चांगलं शिकवतात, चांगलं वळण लावतात, त्यांची बदली रद्द करावी, विद्यार्थ्यांची मागणी. जालन्यातल्या पिरपिंपळगाव येथे शाळकरी विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांनी रास्ता रोको आंदोलन केले. पीरपिंपळगाव येथील लाल बहादूर शास्त्री शाळेचे शिक्षक सिद्धार्थ मोरे यांची बदली रद्द करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. यात शाळेचे दप्तर घेऊन शाळेचे विद्यार्थी सहभागी झालेत. मोरे सर आम्हाला खूप चांगलं शिकवतात, चांगलं वळण लावतात, त्यांची बदली रद्द करावी अशी मागणी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शाळा व्यवस्थापकांकडे केली आहे. शिक्षक सिद्धार्थ मोरे मागील 20 वर्षापासून लाल बहादूर शास्त्री शाळेत कार्यरत आहेत. त्यांनी या 20 वर्षात त्यांच्या हाताखाली अनेक विद्यार्थी घडवले आहेत, त्यांना चांगल्या मार्गाने लावले आहेत. लाल बहादूर शास्त्री शाळेच्या संचालकांनी मोरे सरांची परतूर येथे बदली केली आहे. त्यामुळे आता पीरपिंपळगाव येथील शाळेत आत विद्यार्थी जात नाहीये. त्यामुळे शाळा व्यवस्थापकाच्या विरोधात आता विद्यार्थ्यांचे पालक आक्रमक झालेत. आज संतप्त विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी रस्त्यावर उतरत शाळेला टाळे ठोकत रस्ता रोको आंदोलन केलंय. शिक्षक सिद्धार्थ मोरे यांना पिरपिंपळगाव येथील शाळेत पुन्हा एकदा रुजू करण्यात यावे अशी मागणी विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांनी केली आहे. या रास्ता रोको आंदोलनात पीरपिंपळगाव, मानदेऊळगाव, तांदुळवाडी, माळशेंद्रा, भातखेडा, गोंदेगाव आदी गावातील विद्यार्थ्यांची पालक मंडळी तसेच वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने, पीरपिंपळगावचे सरपंच राजू बावणे, मांदेऊळगावचे सरपंच श्रीमती कदम निकाळजे, अरुण डोळसे, संजय डोळसे, अजित खिल्लारे, गोकुळ खिल्लारे, बाबासाहेब खिल्लारे, रोहन डोळसे, अनिरुद्ध खिल्लारे आदी सहभागी झाले होते.
माझं नाव ओमकार रामेश्वर सोळुंके, मी शिकत आहे लालबहादूर शाळेमध्ये. आमची मागणी फक्त आम्हाला मोरे सर पाहिजे. हे सर चांगले खूप छान शिकित आहे, सगळ्या मुलांना चांगले शिकित आहे, वळण बी छान लावते आहे, कोणाला काही बोलत नाही. पण हे सर लोक हातून त्यांना काढून द्यायची हे करत आहे,
प्रयत्न करत आहे.
का नाव भेटतो?
ओमकार रामेश्वर सोळुंके.
गाव?
पीर पिंपळगाव.
आहे की मोरे सर आम्हाला पाहिजे, त्याचं चांगलं वळण बी चांगलं लयत आहे, शिकित आहे, ॲडमिशन बी करीत आहे. आमची असं मागणं आहे की सर आम्हाला बाजी शिकायला वापिस, असं आमचं म्हणणं आहे.
का नाव भेटतो?
सायनाथ लक्ष्मण कापसे.
साईनाथ लक्ष्मण
कापसे, माळशेंद्रा इकडला आहे.
महाचंद्रात आहे का?
लाल बहादूर स्कूल मर्यादित पिरपिंपळगाव या परिसरातले संपूर्ण नागरिक, माळशेंद्रा असेल, वजार उमराद असेल, पिरपिंपळगाव असेल, मांदेरगाव असेल, दगडवाडी असेल, गाणेवाडी असेल, त्यानंतर तांदळवाडी असेल, गुंडेवाडी असेल, ह्या परिसरातले संपूर्ण पालक आम्ही या ठिकाणावर आलेलो आहे. आमच्या मुलाचं, संपूर्ण मुलाचं एकच म्हणणं आहे की आम्हाला सिद्धार्थ मोरे हे सर पाहिजे. हे सर मागील 20 वर्षापासून या ठिकाणावर कार्यरत आहे. ते सर चांगल्या पद्धतीने लेकराला शिकवत आहे. ते सर गेल्यामुळं आमचे लेकरं शाळेत येत नाही, त्यामुळं आम्ही सगळे पालक आज या ठिकाणी आलेलो आहे. 6 ग्रामपंचायतीचे ठराव आम्ही या ठिकाणावर दिलेले आहे.
तरी पण सुद्धा ह्या संचालकाची दादागिरी, ह्या संचालकाची अशी दादागिरी आहे की शाळा बंद करीन मी, पण मी या मोरेची बदली रद्द करणार नाही. माझी याचा असा अडसूटपणा हे आम्ही खपून घेणार नाही. या परिसरात त्याला शाळा चालवायची आहे. शिक्षक हा सिद्धार्थ मोरे हो चांगल्या लेकराला शिकवतो, हे त्या चालकाला खपत नाही असं आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि बाकीच्या शिक्षकाशी आम्ही चर्चा करत आहे तर ते सांगत आहे की आमचा संचालक बॉडीचा म्हणणं आहे की सिद्धार्थ मोरे तो काढायचा आहे, ते जास्त ह्या लेकरावर ध्यान देतो, जास्त त्या लेकरावर ध्यान देतो, असं काही नाही. सर्व धर्माचे समभावाचे लेकरं या ठिकाणी आहे. आम्ही इथं जातपात मानित नाही. शाळा आहे, हे मंदिर आहे आमच्यासाठी. आम्ही असं काही मानत नाही. पण ह्या जो शिक्षक जो हे जो चालक आहे, ह्या चालकाची हुकुमशाही या ठिकाणी चालू आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणावर थोड्या वेळाचा रस्ता रोको केलेला आहे. शाळेला टाळा ठोकलेला आहे. संपूर्ण पालक सोबत आहे. संपूर्ण ग्रामपंचायतचे प्रत्येक गावाचे 5-6 गावाचे लोक या ठिकाणावर ग्रामपंचायत ठराव घेऊन आलेले आहे, त्यांचे पालक आलेले आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. इथल्या आम्ही शिक्षक मंत्र्याला या ठिकाणी आजच आजच्या तातडीने आम्ही निवेदन देणार आहे. शिक्षक मंत्र्याला आम्ही सांगणार आहे की तातडीने ह्या शाळेचा मान्यता रद्द करण्यात यावं.
काय नाव आपलं?
विजय लाने.